मित्रांनो, आज आहे 1 ऑगस्ट. बरोबर एक महिन्यानंतर म्हणजे 1 सप्टेंबर 2024ला अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसलेल्या आंदोलकावर लाठीचार्ज होऊन जवळपास एक वर्ष पूर्ण होणार आहे. एक वर्षानंतर सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न काही सुटायला मार्ग नाही. त्यातच 2-4 दिवसापासून ज्या काही घडामोडी घडतात त्यावरून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा चिघळतच राहावा आणि त्यातून मराठा ओबीसी संघर्षातून आपल्या मतांची झोळी ही भरत राहावी असाच काहीसा डाव असल्याचं स्पष्ट होत आहे. सुरुवातीपासूनच आपण बघितलं तर मनोज जरांगे यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा सरकारनं पूर्णपणे प्रयत्न केला. सुरुवातीलाच आपल्या सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करत असताना या आंदोलनकर्त्यांची आपल्याला काहीतरी अडसर होईल म्हणून तो लाठीचार्ज झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर सुद्धा जरांगे पाटील हे काय ऐकत नाहीत हे सरकारच्या लक्षात आलं. त्यानंतर थोडीफार सरकारनं चर्चेची तयारी दाखवली. त्यानंतर काही आश्वासनं सरकारनं दिली, मात्र त्यापासून त्यांनी पुन्हा फारकत घेतली. तरी देखील मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरूच आहे. त्यामुळं हे आंदोलन मोडीत काढायला हवं असं सरकारमध्ये चर्चा झाली आणि त्यातून प्रयत्न सुरू झाले. जरांगे यांचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी सुरुवातीला भुजबळ यांच्या खांद्यावर बंदूक देऊन जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये रान उठवलं गेलं. तरी देखील जरांगे पाटील यांचं आंदोलन हे तसंच सुरू राहिलं. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती असणाऱ्या काहींना फोडलं गेलं आणि त्यांच्याकडून जरांगे पाटील यांच्यावर मोठमोठे आरोप लावले गेले आणि त्यापैकीच एक म्हणजे अजय बारसकर. अजय बारसकर हे सुरुवातीला पहिले मनुष्य होते, पहिले जरांगे पाटील यांच्या अवतीभोवतीचे व्यक्ती होते की ज्यांनी जरांगे पाटील यांच्यावर बेछूट आरोप करून त्यांना जेरीस आणण्याचा प्रयत्न केला. त्यातून जरांगे पाटील हे थोडेसे गडबडले सुद्धा होते. त्यातूनच त्यांनी फडणवीस यांच्यावर धडधड आरोप केले. पण त्यानंतर सुद्धा तो प्रकरण शांत झाल्यानंतर सुद्धा बारसकर यांच्याकडे दुर्लक्षित करून जरांगे पाटील यांनी आंदोलन कायम ठेवलं. परंतु आता 2-3 दिवसापासून ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यावरून सरकार मराठा आरक्षणाचा प्रश्न त्याला फुलस्टॉप लावण्याच्या मानसिकतेमध्ये बिलकुल दिसत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये दणका बसल्यानंतर तरी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार याच्यातून सर्वसमावेशक असा मार्ग काढेल अशी चर्चा होती, अशी अपेक्षा होती. पण सरकारचं सध्याची पावलं बघितली आणि घडणाऱ्या घटना जर बघितल्या तर सरकारला मराठा आरक्षणाचा प्रश्न खरंच प्रामाणिकपणे सोडवायचा का, तर याचं उत्तर आहे नाही. 2-4 दिवसापासून जेव्हा जरांगे पाटील यांनी असं सांगितलं की विरोधक म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्षांची मराठा आरक्षण प्रश्नी भूमिका काय हे त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे. त्यानंतर त्या संधीचा डाव घेत काही दिवसापूर्वी फडणवीस यांनी माझ्या आदेशाची वाट पाहू नका, मैदानात उतरा आणि सरळ ठोकून काढा असे आदेश दिले. झालं. लोकांना असं वाटलं की महाविकास आघाडीतील घटक पक्षांविषयी ते बोलले आहेत. मात्र त्या दिवसापासून ज्या काही घडामोडी घडतात त्यावरून भारतीय जनता पक्षाचे आमदार, मोठे नेते हे जरांगे पाटील यांच्यावर अक्षरशः तुटून पडले आहेत. त्यातच हे आंदोलन काहीही करून मोडीत काढायचा हा डाव सरकार बघताय आणि त्यातूनच शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर काही मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं.
भारतीय जनता पक्षाच्या फेवरमध्ये असणाऱ्या काही मराठा समन्वयकांना भाजपने हाताशी धरलं. सुरुवातीला शरद पवार यांच्या घरासमोर आंदोलन केलं. शरद पवार यांची भूमिका काय असं विचारल्यानंतर शरद पवार यांनी देखील गोलमोल उत्तरं दिली, कारण त्यांना माहिती आहे त्यांचा जुना GRचा विषय काढून ते सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये येतात. त्यामुळे त्यांनी सांगितलं की हाक्यांना बोलवा, जरांगेंना बोलवा, सगळ्यांना बोलवा, चर्चा करा आणि मार्ग काढा. पण मूळ मुद्दा हा आहे की गेले एक वर्ष झालं, लाठी हल्ला झाला, आंदोलन झालं, आव्हान प्रतिआव्हान, सभा, रॅल्या सगळं काही झालं. हे सगळं झाल्यानंतर आता पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची का? आणि मुळात समाजातील काही घटकांना बोलवून त्यांची मागणी ही मान्य करण्यासारखी नाही असं सरकार मानत असताना परत पहिल्यापासून सुरुवात करून नेमकी चर्चा काय करायची? आणि त्यामुळं कुठेतरी गोलमोल उत्तरं देऊन पवार सुद्धा याच्यातून सटकण्याचा प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरे यांची भूमिका ही तर स्पष्ट आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर ओबीसीचा कोटाच वाढवायला पाहिजे आणि त्यासाठी संसदेमध्ये कायदा करायला हवा. त्यामुळं तो चेंडू गेला मोदी यांच्याकडे. आणि भाजपची तर भूमिका तर स्पष्ट आहे. त्यांनी काही समन्वयकांना हाताशी धरून काल तर उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर मातोश्री बाहेर जे काही आंदोलन झालं त्यामध्ये भाजपचे महत्त्वाचे पदाधिकारी होते. काही प्रसारमाध्यमांनी त्यांना हेरला असता कॅमेरासमोर त्यांनी आपलं तोंड दाखवायला देखील नकार दिला आणि त्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. याचा अर्थ काय? काहीही करून या आंदोलनामध्ये काहीतरी थोडीफार फूट पाडायची आणि मराठा समाज जो फक्त आपल्या विरोधामध्ये गेलाय तो महाविकास आघाडीच्या सुद्धा विरोधामध्ये जाईल आणि जेणेकरून आपल्याला पुन्हा एकदा सत्तेची खुर्ची मिळेल याचा प्रयत्न सध्या महायुतीतील घटक पक्ष करतायत. म्हणजे काय, मराठा आरक्षण हा जो मूळ प्रश्न आहे तो सुटो अथवा न सुटो, या आंदोलनातून आपली कशी राजकारणाची पोळी भाजून घेता येईल आणि आपली खुर्ची कशी शाबूत ठेवता येईल यासाठी डाव प्रतिडाव आखले जात आहेत. आणि त्यामुळंच आता काही भाजप धार्जिण्या लोकांना हाताशी धरून जरांगे यांच्या समोर एक पॅरलल आंदोलन उभं करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पण यातून साध्य काय होत आहे? काहीही नाही. मराठा आरक्षणाचा विषय जशाची तसा आहे आणि त्यामुळं खरंच याला जर फुलस्टॉप लावायचा असेल आणि मराठ्यांना ओबीसीतून जर आरक्षण द्यायचं असेल तर त्यासाठी कोटा वाढवावा लागेल आणि म्हणून संसदेमध्ये कायदा हा करावा लागेल. खरं तर फडणवीस यांच्या मनामध्ये आलं तर ते मोदीकडून हे काम 100% करून घेऊ शकतात. मात्र मुळातच हा प्रश्न सुटू नये ही धारणा सरकारची असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळं मराठा ओबीसीच्या वादातून आपली खुर्ची फक्त टिकवायची हाच एकमेव उद्देश दिसतोय आणि या सगळ्या राजकारणामध्ये मराठा आरक्षणाचा मात्र बट्ट्याबोळ होताना दिसतोय. बाकी आपलं नेमकं या घडणाऱ्या घटनावरून मत काय आहे आणि या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा.